हवा, आग, पाणी आणि तुमचे नशीब एकदमच जोरावर असतील तर तुम्ही तुमच्या बायकोच्या कटकटीपासूनही वाचू शकता, पण माणगाव के ट्रॅफिक से बचना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. तसं तर संपूर्ण जगभरात गणेशोत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो, परंतु खास कोकणात ज्या प्रकारे या गणेशोत्सवाची खास मनापासून तयारी केली जाते आणि ज्या प्रकारे या जोशमध्ये हा सण साजरा केला जातो, त्याच्यापेक्षा जास्त आनंदात हा सण दुसऱ्या कुठल्या भागात साजरा केला जात असेल असं मला तरी वाटत नाही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला फक्त कोकणात नव्हे, फक्त महाराष्ट्रात नव्हे, फक्त भारतात नव्हे, तर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध असलेले आपल्या मुंबई गोवा हायवेवरच्या रस्त्यांचे आणि त्यांच्या चंद्रासारख्या सुंदर असलेल्या खड्ड्यांचे अपडेट देणार आहे. गेल्या काही दिवसापासून चाकरमानी कोकणात यायला लागले आहेत आणि अजून बरीचशी मंडळी यायची बाकी आहे. गणेशोत्सवाची तयारी सुद्धा चालू झालेली आहे. रंगरंगोटी, सजावट, गणपतीचा आरास सगळं काय रेडी झालेलं आहे. पण चाकरमान्यांना टेन्शन आहे ते फक्त एका गोष्टीचं. आधी मानव कालापासून चालू असलेल्या मुंबई गोवा हायवेचा जो काम आहे तो अजूनपर्यंत अद्याप पूर्ण झालेला नाहीये. तर आपल्यासोबत आता माणगाव पोलीस स्टेशनचे PI Shri Nivrutti Borade sir आणि जाधव सर आहेत. तर त्यांच्याबद्दल ऐकूया की त्यांनी कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे ट्रॅफिकबद्दल.
सर्वप्रथम मी कोकणामध्ये येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं पोलीस विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. खरं तर रायगड जिल्हा पोलीस दलाने अतिशय उत्कृष्ट नियोजन रायगड जिल्ह्याच्या अगदी बॉर्डरपासून तर पार रत्नागिरीच्या बॉर्डरपर्यंत केलेलं आहे. ठिकठिकाणी पोलीस मदत केंद्र आहे आणि संपूर्ण रोड बंदोबस्त जो आहे हा लावण्यात आलेला आहे.
सदर बंदोबस्त हा दोन शिफ्टमध्ये आहे, म्हणजे 12 तास डेला, 12 तास नाईटला, 24 तास लोक रस्त्यावरती आहेत. नियोजन असं असणार आहे की कुठेही वाहतूक ही एका ठिकाणी थांबून राहणार नाही. आणि थोडंसं आता माणगावसारख्या शहरामध्ये किंवा इंदापूर शहरामध्ये जिथे ऑलरेडी खूप सारे कंजेशन असल्यामुळं ट्रॅफिक कोंडी तिथं होती, परंतु ट्रॅफिक एका ठिकाणी थांबून राहणार नाही अशा प्रकारचं नियोजन पोलिसांनी केलेलं आहे. आणि जो प्रवासी आहेत किंवा जे भक्त आहेत त्यांचा कमीत कमी वेळ रस्त्यावर जाईल एवढी आम्ही निश्चित काय म्हणू आपण त्याला खबरदारी घेतलेली आहे. या निमित्ताने माझं सर्व प्रवाशांना आणि गणेश भक्तांना आवाहन आहे, विनंती आहे की आपण रस्त्यावरती येताना कुठेही ओव्हरटेक करू नका, चुकीचा लेनचा वापर करू नका. आपण आहे त्या लेनमध्ये प्रॉपरली आपल्या वाहनं ठेवा, जेणेकरून कुठेही तुम्हाला थांबायची फार गरज पडणार नाहीये. आणि जर प्रवाशांनी जर वाहतूक नियम पाळले आणि जर त्यांनी ओव्हरटेक केलं नाही तर निश्चितच यांचा प्रवास अतिशय सुखकर आणि आनंददायी होईल एवढा आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद साहेब. साहेबांचं एवढंच म्हणणं आहे की जे वाहतुकीचे, कारण आता आपला जो ह्याचा माणगावचा बायपासचं काम आता थोडं बहुत चालू झालेलं आहे, तर आपल्याला माणगावमध्ये ट्रॅफिक जाणवते. त्यांचं एकच म्हणणं आहे की ट्रॅफिक भले स्लो स्लो जाईल इथून पुढे, कारण पुढे रस्ते आपले चांगले झालेले आहेत, फक्त माणगावचा थोडासा प्रॉब्लेम आहे. तर ट्रॅफिक स्लो स्लो जाईल पण कुठेही थांबणार नाही, जेणेकरून प्रवाशांनी जर इथे सहकार्य केलं आणि जे रॉंग वे मध्ये गाड्या घुसवतात किंवा मग लेनच्या बाहेर येतात, तर अशा लोकांनी जर सहकार्य केलं आणि व्यवस्थित गेले तर ट्रॅफिकचा कुठेही काही इश्यू येणार नाही.
होणार.
Thank you.
Thank Thank you, thank you.
thank you sir. Thank you sir.
या मध्ये या.
कोलाडनंतर इंदापूर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला थोडीशी ट्रॅफिक जाणवू शकते, परंतु इथे सुद्धा आपल्या ट्रॅफिक पोलीसचे कर्मचारी आणि त्यांचे एक व्हॉलेंटियर्स आपलं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. सर्व प्रवाशांना माझी नम्र विनंती आहे की हायवेवरती गाडी चालवत असताना ट्रॅफिक नियमांचे पालन करा आणि शक्यतो लेनच्या बाहेर किंवा मग जास्त गती वाढून गाड्या चालवू नका, कारण मग हे असे परिणाम होतात. आता ही गाडी एक साईडला गेलेली आहे, आपले ट्रॅफिक पोलीस ही गाडी बाहेर काढत आहेत आणि विनाकारण मग त्यांना त्रास होतोय, ट्रॅफिक पोलिसांना त्रास होतोय, तुमच्यामुळे मग गाडी पण ट्रॅफिक पूर्णपणे बंद होते, रस्ता पूर्णपणे बंद होतो, तुम्हाला त्रास, पोलिसांना त्रास, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास. तसे तर खड्डे बऱ्याच ठिकाणी आहेत, पण नागुटना, त्यानंतर कोलाड, लोणेरे या ठिकाणी जे खड्डे आहेत ते जरा जास्तच खराब आहेत. तर तुम्ही जर पावसाचा अंदाज नसेल तुम्हाला आणि पाणी भरपूर असेल रोडवर तर बिंदास जास्त स्पीडला गाडी टाकू नका, कारण खड्डे एवढे भयानक आहेत की तुमच्या गाडीचा रिम, तुमच्या गाडीची शॉकअप्सर तोडून टाकण्याची क्षमता ठेवतात, एवढे घाणेरडे खड्डे आहेत तिथे. तर जास्त जर तुम्हाला असं वाटलं की खड्डा दिसतोय किंवा मग पाणी आहे रस्त्यावर तर बिंदास गाडी टाकू नका आणि काळजी घ्या. तर ही होती अपडेट आपल्या हायवेची, मुंबई गोवा हायवेची आणि इथल्या खड्ड्यांची. रस्ते बऱ्यापैकी चांगले झालेले आहेत, तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर वाहतुकीचे नियम पाळा. बाकी जा सावकाश जा घरी आणि एन्जॉय करा गणेशोत्सव. सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, कोकणी भाई टीमतर्फे.